नमस्कार मित्रांनो, laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत कला आणि अद्वैत आता श्रीनाथ ज्वेलर्समध्ये वेषांतर करून गेलेले असतात. वेषांतर करून गेल्याच्यानंतर आता इथे अद्वैत म्हणत असतो, आता त्या डिझाईन्स फोल्डर जे आहे किंवा फाईल जी आहे ती आपल्याला शोधायची आहे. त्यावर कला म्हणत असते, प्लीज अद्वैत चांदेकर, तू असा आताताईपणा करू नकोस ना, थोडंसं दमाने घे आणि डोक्यात राग घालून घेऊ नकोस. त्यावर आता इथे अद्वैत म्हणत असतो, मग काय हातावर हात धरून बसू का? एवढ्या दिवसाची मेहनत आणि 100 वर्षांची परंपरा जपणारं आपलं चांदेकर ज्वेलर्स आणि त्यांची चोरणारे हे लोक, डिझाईन चोरणारे हे लोक, त्यांना मी असंच सोडून देऊ का? नाही, काही जरी झालं तरीसुद्धा तिथे जाऊन फाईल मिळवायचीच आहे. कला म्हणत असते, मला तुझं सगळं काही पटत आहे, मान्य आहे, पण आत्ताच मात्र आपण ह्या सगळ्या गोष्टी अशा नको करायला. मला असं का वाटतंय की त्या गौरवच्या केबिनमध्ये नक्कीच राहुल असेल. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, तू प्रत्येक वेळी तुझी गाडी राहुलवरच का घसरते? तेव्हा कला म्हणत असते, नाही चांदेकर, मला पूर्ण खात्री आहे की तिथे राहुलच होता. इकडे आता नैना तिच्या खोलीमध्ये विचार करत बसलेली असते. तेवढ्यातच रोहिणी तिथे येत असते. रोहिणी तिथे आल्याच्यानंतर तिच्याशी ती बोलत असते आणि म्हणत असते, काय गं, काय करतेस? आणि तेव्हा ती म्हणत असते, मला कळतच नाही आहे की ते हिऱ्यांचे दागिने माझ्या पर्समध्ये कसे आले. तेव्हा रोहिणी म्हणत असते, हो अगदीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. तेव्हा नैना म्हणत असते, पण एक गोष्ट लक्षात घेतली का किंवा विचार केली का, तर ती म्हणजेच की मी तर इथे शॉपमध्ये सुद्धा जात नाही आहे किंवा मी त्या ज्वेलर्सच्या भानगडीतसुद्धा कसलीच नाही आहे, तरीसुद्धा इथे माझ्या पर्समध्ये ते हिरे कसे आले हा प्रश्न मला पडला आहे. तेव्हा रोहिणी विचार करत असते, ही सुद्धा अगदीच त्या कलासारखी आहे, शेवटी नाही म्हटलं तरी कलाची बहीणच आहे ना, आणि हिनेसुद्धा जर एकदा मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला किंवा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर मात्र ही माझ्या राहुलचं काही कितीही नाही म्हटलं तरी बिघडवू शकतेच, पण असं होता कामा नये. मला काहीही करून हिच्या मनामध्ये वेगळे विचार गुंतवायलाच पाहिजेत. तेव्हा आता इथे रोहिणी म्हणत असते, अगं नाही ना, ते सगळं खरं आहे, पण तुला अडकवण्यासाठी तुझ्या बहिणीनेच हा जर डाव केलेला असला तर, डाव खेळला असला तर, आणि तू एवढा विचार करू नकोस. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता सगळ्यांनाच विश्वास आहे किंवा खात्री आहे ना की तू ते चोरी केली नव्हतीस किंवा तुझ्या पर्समध्ये ते तू स्वतः दागिने ठेवले नव्हतेस, मग काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे, असं इथे रोहिणी तिला बोलत असते. आता अद्वैत आणि कला त्यांच्या जे काही तिजोरीचं सेक्शन असतं तिथे जाऊन पोहोचलेले असतात आणि तेव्हाच आता अद्वैतच्या हातामध्ये आणि कलाच्या हातामध्ये ती डिझाईनची फाईल लागलेली असते. ती डिझायनिंगची फाईल लागल्याच्यानंतर आता कला त्यांची डिझायनर असते आणि कलाने ते डिझायनिंग पाहिल्याच्या नंतर मात्र ती म्हणत असते, हे बघ चांदेकर, ह्या त्याच डिझाईन्स आहेत मी ज्या मी बनवल्या आणि हीच ती फाईल आहे, असं म्हणूनच आता इथे अद्वैत आणि कलाला मात्र खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला रोहिणी मात्र बरोबर नैनाचं ब्रेन वॉश करत असते आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ती कलाबद्दल किंवा कलाच्या विरोधामध्ये तिला भडकवण्याचं सुद्धा काम करत असते, जेणेकरून राहुलबद्दल ही संशय घेऊ नये आणि राहुलबद्दल जर हिने संशय घेतला तर मग मात्र माझ्या राहुलची वाट लागल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. ह्या सगळ्या काही गोष्टींचा इथे आता रोहिणी विचार करते आणि रोहिणीने ह्या सगळ्या काही गोष्टींचा इथे विचार केल्याच्यानंतर नैना विचार करायला भाग पडलेली असते की नाही, हे सगळं माझ्याच बाबतीत का झालेलं आहे मला कळत नाही, असा विचार आता इथे रोहिणी कला नैनासुद्धा करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला कला आणि अद्वैतच्या हातामध्ये ती फाईल लागलेली असते. खरं तर कला सुरुवातीला अद्वैतला म्हणत असते, चांदेकर प्लीज, मला असं का वाटत आहे की आत्ता आपण पोलिसांकडे जावं किंवा आणखी आपल्याला काही पुरावे मिळत आहेत का ते पाहूयात. पण आता अद्वैत प्रचंड चिडलेला असतो. तो म्हणत असतो, नाही खरे, आत्ता आपण अजिबात शांत बसायचं नाही आहे, कारण एवढा सगळा मोठा पुरावा हाती लागल्याच्या नंतरसुद्धा शांत बसणं हे अजिबातच मला पटत नाही. तेव्हा कला म्हणत असते, मग काय करायचं ठरवलंयस? त्यावर अद्वैत म्हणत असतो, काय म्हणजे काय, आत्ताच्या आत्ता जायचं आणि त्या गौरवला ह्या सगळ्या गोष्टींचा चाप विचारायचा, असं इथे अद्वैत बोलत असतो. आता अद्वैतने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर कलाला खूपच मोठा धक्का बसतो. तिला खूप जास्त भीतीसुद्धा वाटत असते की आता जर अद्वैतने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे त्याला विचारायचं ठरवलं किंवा ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यासमोर मांडायच्या ठरवल्या तर काय होईल, ह्यामुळेच तीसुद्धा खूप जास्त घाबरते. आता अद्वैत ती फाईल घेतो आणि ती फाईल घेऊन लगेचच गौरवला जाब विचारण्यासाठी त्या केबिनमधून बाहेर पडतो. त्या केबिनमधून बाहेर पडल्याच्या नंतर आता कलासुद्धा त्याच्या मागे धावतच पळालेली असते. इकडे मात्र गौरव हा राहुल बरोबर बोलत असतो आणि राहुलशी त्याने आता पुढील कामासाठी सुद्धा डील केलेली असते, कारण त्याला पुढील सुद्धा डेटा सगळा काही पाहिजे असतो, तो म्हणजे श्रीनाथ चांदेकर ज्वेलर्सचा. आणि तेव्हा राहुल म्हणत असतो, बरं ठीक आहे, आता तर मी तुला आत्तापर्यंतचा डेटा सगळा काही पुरवला आहे, पण इथून पुढचा सुद्धा मी डेटा तुला पुरवेल, असं म्हणूनच तो तिथून निघत असतो. तेवढ्यातच अद्वैत आणि कला तिथे आलेले असतात. अद्वैत आणि कला तिथे आल्याबरोबरच आता अद्वैत जोरातच गौरव म्हणून तो ओरडत असतो आणि गौरव म्हणून कोण ओरडलं असा आवाज तो त्याच्या कानी पडतो आणि तो मागे वळून पाहतो तर ही व्यक्ती नवीनच असते, कारण वेषांतर केल्यामुळे अद्वैत आणि कला त्याला ओळखायला येत नाहीत. आता पळपुट्या राहुलने अद्वैतचा आवाज ऐकलेला असतो आणि अद्वैतचा आवाज ऐकल्याच्यानंतर तो म्हणत असतो, हा तर अद्वैतचा आवाज आहे, म्हणजे अद्वैत इथे आलेला आहे आणि तो सुद्धा गौरवकडे. बापरे, ह्याने जर आता मला इथे पाहिलं तर नक्कीच माझे 12 वाजतील, पण आता इथून मी निघू तरी कसा आणि हा इथे का आलाय? तेवढ्यातच आता इथे गौरव म्हणत असतो, कोण तुम्ही? आणि तेव्हा आता अद्वैत म्हणत असतो, हे चांदेकर ज्वेलर्समधील डिझाईन्स आहेत, हे तुमच्याकडे कसे? आणि तेव्हा गौरव म्हणत असतो, हे विचारणारे तुम्ही कोण? आणि तेवढ्यातच आता इथे जो काही राहुल आहे तो म्हणत असतो, आता ह्यानी माती खावणी म्हणजे झाले, ह्याला तर ओळखायला कसं काय येत नाही तो अद्वैत आहे म्हणून. आणि तो हळूच पाहतो तरी ते अद्वैत आणि कला दोघेसुद्धा असतात, जे काही वेषांतर करून आलेले असतात. आणि तेव्हाच आता अद्वैत स्वतःवरचा जो काही लुक केलेला असतो, मेकओव्हर केलेला असतो, तो रिमूव्ह करतो आणि म्हणत असतो, मी अद्वैत चांदेकर आणि हा पूर्ण मला विचारायचा अधिकार आहे, कारण हे चांदेकरांचे डिझाईन्स आहेत आणि तेव्हा हे तुझ्याकडे कसे? आता मात्र इथे गौरवला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणत असतो, बापरे, हा इथे कसा आला आणि त्यासोबतच ह्याच्या हातामध्ये हे डिझाईन्ससुद्धा लागलेले आहेत, म्हणजे नेमकं काय करायचं?
त्यावर आता गौरव म्हणत असतो, ही फसवणूक आहे, तुम्ही आमच्या तिजोरीमध्ये गेलेला आहात, थांबा मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो. आणि लगेचच गौरव खिशातला मोबाईल काढून पोलिसांना फोन करत असतो आणि म्हणत असतो, मी श्रीनाथ ज्वेलर्समधून गौरव परांजपे बोलत आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता आमच्या श्रीनाथ ज्वेलर्समध्ये या, असं म्हणूनच त्याने आता पोलिसांना इथे बोलावून घेतलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला संगीता ही चांदेकरांच्या घरी आलेली असते, कारण तिला आबाजींशी बोलायचं असतं. नैना ज्या पद्धतीने वागलेली आहे त्याबद्दल तिला खूप जास्त गिल्ट वाटत असतं आणि त्यामुळेच ती इथे चांदेकरांकडे आलेली असते. जेव्हा संगीता इथे अंगणात येते आणि अंगणात आलेली पाहून लगेचच रजनी म्हणत असते, अहो संगीताताई तुम्ही इकडे? तेव्हा ती म्हणत असते, हो आबाजींना भेटायचं आहे, आहेत का आबाजी घरात? त्यावर ती म्हणत असते, हो आहेत ना, त्यांच्या खोलीत आहेत. असं म्हणून संगीता लगेचच आबांच्या खोलीत जाते. पण रजनीच्या मनामध्ये प्रश्न असतो, संगीताताई थोड्याशा टेन्शनमध्ये होत्या, काय झालं असेल, सगळं काही ठीक तर असेल ना? आणि तेव्हाच आता इकडे आबाजींच्या खोलीमध्ये संगीता गेल्याच्यानंतर दारावरती टकटक करत असते आणि आबा त्यांच्या खोलीमध्येच फेऱ्या मारत असतात. तेवढ्यातच आबा म्हणत असतात, अहो विहीनबाई तुम्ही या ना या, असं इकडं कसं काय काम काढलं आणि आमच्याकडे कसं काय काम काढलं? त्यावर संगीता म्हणत असते, आबाजी खरंच कुठून सुरुवात करू कळत नाही. त्यावर आबा म्हणत असतात, का काय झालं? त्यावर संगीता म्हणत असते, आबाजी खरंच नैनी कशा पद्धतीने वागत आहे त्यामुळे तुमची मला रीतसर माफी मागायची आहे. नैनीच्या या वागण्याबद्दल खरंच मला खूप जास्त वाईट वाटत आहे. आपण नेहमी कला आणि अद्वैतच्या नात्याबद्दल बोलत आलेलो आहोत, त्यांचं भरभरून कौतुक करत आलेलो आहोत, पण ह्या नैनीचं काय करू? प्रत्येक वेळी इथे मला ती मान खाली घाल जाईल असंच वागत आहे आणि आत्तासुद्धा तसंच वागलेली आहे, त्यामुळे मला तुमची माफी मागायची आहे. त्यावर आता आबा म्हणत असतात, विहीनबाई एक मिनटं, तुम्ही अगोदर हे माफी मागणं बंद करा बरं, आणि त्यासोबतच तुम्ही इथे काहीच नाही केलेलं आणि नैना चुकलेली आहे, चुकलेली तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला असं का वाटत आहे की यावेळी नैनाने चोरी केलेली नाही आहे. त्यावर संगीता म्हणत असते, हो आबाजी मला हे सुद्धा वाटत आहे की माझी पोरगी कधी चोरी करणार नाही, पण तिची बाजू घेण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहेत किंवा कुठलंच उत्तर नाही आहे, कारण तिने आत्तापर्यंत खूप काही चुका केलेल्या आहेत आणि त्या चुकामुळे मला तिची बाजूसुद्धा घ्यावीशी वाटत नाही. तेव्हा आता आबा म्हणत असतात, हे बघा विहीनबाई, तुम्हाला माफी मागायची काहीच गरज नाही आहे, मुळात तुमची चूकसुद्धा नाही आहे आणि माझा नैनावर आता पूर्ण विश्वास आहे, नैनाने चोरी केलेली नाही आहे आणि मुळात चोर दुसराच कोणीतरी आहे, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू, आमच्या मनामध्ये नैनाबद्दल तसं किंतु परंतु काहीच नाही. तेव्हा आता कुठे जाऊन संगीताला थोडंसं हायसं वाटलेलं असतं, बरं वाटलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो काही गोंधळ असतो तो इथे सुरू झालेला असतो, कारण आता गौरवने फोन केल्यामुळे इथे पोलीससुद्धा आलेले असतात आणि गौरवने फोन केल्यामुळे पोलीस आल्याच्यानंतर इथे आता चांदेकर मात्र त्याची बाजू सांगत असतो. तो म्हणत असतो की हे डिझाईन्स आमच्या कंपनीसाठी आम्ही खास करून हातानेच बनवून घेत आहोत आणि आता सगळेच ज्वेलर्स किंवा ऑलमोस्ट सगळेजणच डिजिटल डिझायनिंग वापरत आहेत, पण आम्ही फक्त आणि फक्त चांदेकर ज्वेलर्सची जी 100 वर्षांची परंपरा आहे त्यामध्येच हे हाताने बनवलेले डिझाईन्स वापरत आहेत.
त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात की हे डिझाईन्स कोणी बनवलेले आहे? तेव्हा अद्वैत म्हणत असतो, माझी बायको कला चांदेकर हिने बनवलेले आहेत आणि तीच आमच्यासाठी डिझायनिंगचं काम करते. ह्या सगळ्या गोष्टी तो इथे बोलत असतो. आणि तेव्हाच आता इथे तुम्ही गौरवला ही गोष्ट विचारा की त्याच्याकडे हे डिझाईन्स कसे आले म्हणून. त्यावर आता गौरव म्हणत असतो, आता मात्र हे सगळं उलटच झालेलं आहे. आणि तेवढ्यातच आता राहुल म्हणत असतो, ह्या गौरवने जर माती खाल्ली तर खूपच जास्त मोठा घात होऊ शकतो. ह्या गौरवना आता काही करून व्यवस्थित सुचायला पाहिजे. हा गौरव काय करेल आणि काय नाही हे आता खूपच जास्त इंटरेस्टिंग असतं. कारण आता प्रेक्षकांना गौरव म्हणत असतो, नाही आता तर मला काहीतरी करून डाव उलटावाच लागणार आहे. त्यामुळे लगेचच तो आता एक गोष्ट बोलत असतो. तो म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब आधी त्यांना हे विचारा की वेषांतर करून आमच्या चांदेकर श्रीनाथ ज्वेलर्समध्ये इथे हे लोक आलेले आहेत आणि वेषांतर करून आल्याच्यानंतर आमची ह्यांनी फसवणूक केलेली आहे. त्याचसोबत इथे हे आमच्या तिजोरीमध्ये सुद्धा गेलेले आहेत. त्यावर आता इथे राहुल म्हणत असतो, वा गौरव एकच नंबर, अगदी वेळेवर बरोबर बोललेला आहेस, असाच बोलत राहा. तेव्हा आता कला म्हणत असते, मान्य आहे आम्ही तुमच्या तिजोरीमध्ये गेलो होतो, पण आम्ही तुमच्या तिजोरीमध्ये कुठल्याही वेगळ्या कारणाने गेलो नव्हतो किंवा तुमच्या तिजोरीमध्ये जाऊन आम्हाला चोरी करायची नव्हती. अहो तर आम्हाला तसं जर जायचं असतं तर आम्ही CCTV footage बंद करून गेलो असतो किंवा आणखी कुठला मार्ग काढून गेलो असतो. आणि ही आम्हाला फक्त आणि फक्त आमच्या डिझायनिंगची फाईल पाहिजे होती आणि ही फाईल मिळाल्याच्यानंतर आम्ही पहिले तुलाच आवाज दिला. तेव्हा आता राहुल पुन्हा म्हणत असतो, ह्या कलाला बोलायचंच असतं का प्रत्येक वेळी, आणि ही नाही बोलल असं कुठेच होणार आहे का? त्यावर अद्वैत म्हणत असतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता हे सगळे डिझाईन्स चेक करा, हे पूर्ण डिझाईन्स आमच्या चांदेकर ज्वेलर्ससाठीच बनलेले आहेत. मग ह्यांनी आमचे डिझाईन्स चोरण्याचा काय संबंध आहे? ह्यांनी अनलिगल काम केलेलं आहे, असं अद्वैत इथे इन्स्पेक्टर साहेबांना सांगत असतो. आणि तेव्हाच आता गौरव म्हणत असतो, पण इन्स्पेक्टर साहेब हे वेषांतर करून माझ्या ज्वेलर्समध्ये आलेले आहेत. सर्वात अगोदर फोन मी तुम्हाला केलेला आहे, म्हणून तुम्ही माझी कंप्लेंट लिहून घ्या आणि आत्ताच्या आत्ता ह्या दोघांनासुद्धा अरेस्ट करा. ह्यांच्यावर अगोदरसुद्धा एक फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. हे रोज कोर्टामध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये फेऱ्या मारत आहात आणि ह्यांनी आतासुद्धा असंच केलेलं आहे. माझ्या इथे ज्वेलर्समध्ये वेषांतर करून आलेले आहेत, मेकओव्हर करून आलेले आहेत, म्हणजेच हे नेमकं कशासाठी आलेले आहेत ह्या गोष्टी आता इथे गौरव बोलत असतो. आणि तेव्हाच आता राहुल पुन्हा म्हणत असतो, वा गौरव, पुन्हा एकदा सिक्सर मारलेला आहेस, असंच लावून धर. पण सर आता जर हे सगळं काही माझ्यामुळे होत आहे असं जर इथे कळलं तर मग मात्र खूपच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. इथे आता तुम्ही ह्या सगळ्या डिझाईन्स चेक करा. तेव्हा कला म्हणत असते, हो साहेब, हे सगळे डिझाईन्स मी स्वतः बनवलेले आहेत. जसं अद्वैत म्हणत असतो, जसं आमच्याकडे आमची डिझायनर आहे तसं ह्यांच्याकडे सुद्धा ह्यांची डिझायनर असायलाच हवी ना, त्यामुळे बोलवा ह्यांच्या डिझायनर्सला. तेव्हा आता गौरव पुढे काहीच कुठला पर्याय शिल्लक राहिला नसतो. तेव्हा गौरव म्हणत असतो, आमची डिझायनर इथे नाही, आमची डिझायनर गावाकडे आहे आणि गावाकडे डिझायनर्स ती बनवून एका सोर्सच्या माध्यमातून आमच्याकडे पाठवते आणि ती डायरेक्ट आमच्याकडे येत नाही. त्यावर आता गौरव म्हणत असतो, अच्छा ती तुमच्याकडे जास्त येत नाही. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, असं कसं येत नाही, पण तुमच्याकडे येणारा जो सोर्सर आहे तुम्हाला डिझाईन पुरवणारा त्याला बोलावून घ्या.
आणि असं बोलल्याच्यानंतर आता इथे गौरवला खूप मोठा धक्का बसतो. त्याला कळत नाही की कशा पद्धतीने बोलावं, काय करावं, काय सांगावं, म्हणून तो मात्र इथे आता शांतच बसलेला असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मात्र आता इथे प्रेक्षकांनो अद्वैत म्हणत असतो, आता मला काहीच ऐकायचं नाही आहे इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही ह्या डिझाईन्स चेक करा आणि ह्याला जाब विचारा. आणि त्यावर आता गौरव म्हणत असतो, असं कसं, हा एक सराईत गुन्हेगारच आहे आणि त्यासोबतच जे काही इथे फसवणुकीचे कामं तो करत आहे, त्यामुळे ह्याच्यावरच गुन्हा दाखल करा. त्यावर आता गौरव हे सगळं काही बोलल्याच्यानंतर अद्वैत म्हणत असतो, ते इन्स्पेक्टर साहेब आहे, तू त्यांना काय करायचं आणि काय नाही करायचं हे अजिबात शिकू नकोस. तेव्हा आता मात्र इथे राहुलला खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो, ह्या सगळ्यांसमोर जर आता माझं नाव आलं तर मग मात्र मी अगदीच अडकल्या जाऊ शकतो. पण काही जरी झालं तरीसुद्धा इथे माझं नाव यायला नको आहे, काही जरी झालं तरीसुद्धा इथे हे सगळं मी केलेलं आहे असं समोर यायला नको आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की ह्या गौरवने जर माती खाल्ली किंवा माझं नाव घेतलं तर मग मी मात्र कायमचा संपलो. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की हे एवढ्या लवकर सगळं काही उघड होईल हे मात्र मला इथे समजलं नव्हतं किंवा कळलं नव्हतं. पण आता कलाने जर ठरवलं तर ती काहीही करू शकते याचीसुद्धा आता इथे राहुलला खात्री होती. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र कला म्हणत असते की हे डिझाईन्स फक्त आणि फक्त इथे मी बनवलेले आहेत, मग तुमची कोण डिझायनर आहे त्यालासुद्धा तुम्ही इथे बोलावून घेऊ शकता. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र गौरवकडे दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही, त्यामुळे इथे आता तो अद्वैतची दबती नसच दाबतो. त्यामुळे पुढील भागामध्ये गौरव बोलत असतो, एक तर तुझ्याकडे अगोदरच फसवणुकीचा गुन्हा आहे आणि सोबतच आत्तासुद्धा इथे तू फसवणूक केलेली आहेस आणि तुला हेच काम येतं असं म्हटल्याच्या नंतर मात्र अद्वैत प्रचंड चिडलेला असतो. तो इथे इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता ह्याला अटक करा, घेऊन जा आणि ह्याने माझ्या दुकानामध्ये वेषांतर करून हा आलेला असल्या कारणाने हे सगळं काही झालेलं आहे. तेव्हा आता अद्वैत आणि गौरवमुळे मध्येच बाचाबाची होत असते आणि दोघंसुद्धा एकमेकावरती हात उचलण्याचं काम करत असतात. तेवढ्यातच आता इथे कलासुद्धा अद्वैतला थांबवण्याचं पूर्ण काम करत असते. तर इन्स्पेक्टर साहेबसुद्धा इथे आता त्या दोघांना शांत करण्याचं काम करत असतात. काही जरी झालं तरीसुद्धा इथे ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने व्हायला नकोत असाच विचार आता हे दोघेसुद्धा इथे करत असतात. त्यावर आता प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे आता जो काही गौरव आहे त्याने हे सगळं काही या पद्धतीने केलेलं असल्यामुळेच आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही कला आहे, कला जेव्हा इथे घरी जाते, कला जेव्हा इथे घरी गेल्याच्यानंतर आता एकच गोष्ट किंवा एकच गोंधळ इथे होत असतो, तो म्हणजेच की कला इथे म्हणत असते, अद्वैत मला अजूनसुद्धा असंच वाटतंय की आपल्या ह्या डिझाईन्स पुरवणारं व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही तर ती व्यक्ती आहे फक्त आणि फक्त इथे राहुल. मला ह्याच गोष्टी इथे वाटत आहे, त्यामुळे तू सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावास असंच मला वाटत आहे. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आपण जो काही राहुलचा ड्रायव्हर आहे त्या राहुलच्या ड्रायव्हरला आपण ह्या सगळ्या काही गोष्टी इथे विचाराव्या असं मला वाटतंय. ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो, ती अद्वैतला सांगत असते. आणि एकमेव व्यक्ती अशी असणार आहे ती म्हणजेच की इथे राहुलची ड्रायव्हर, तीच आपल्याला सगळं काही इथे सांगू शकते असं इथे कला बोलत असते. कलाने ह्या गोष्टी आता इथे अद्वैतकडे बोलल्याच्या नंतर मात्र अद्वैत आता काय बोलेल आणि काय नाही हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असतं. तर अशाच नवनवीसोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या Gandh Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन रिव्ह्यूसोबत, तोपर्यंत पाहत राहा laxmichya pavlani.